जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024मध्ये आज आपण जवळपास 7 ते 8 घटकाच्या रिक्त जागा आणलेल्या आहे आणि इथे एवढ्या जागेची जाहिरात ही पडण्याची शक्यता आहे. सर्व माहिती आपण पुराव्यासहित देणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही फेक बातमी आपण देत नसतो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये जो तुमचा घटक आहे, जो तुमची इच्छा आहे की इथे फॉर्म टाकायचा आहे, यावर्षी या घटकामध्ये लागायचा आहे, तर तिथे किती जागा रिक्त आहे तर आपण बघूया या व्हिडिओमध्ये. SRP असो, लोहमार्ग असो किंवा कोणताही आयुक्तालय असो किंवा अधीक्षक कार्यालय असो, या सर्वांचे आपण किती जागेसाठी जाहिरात येऊ शकते संपूर्ण माहिती आणलेली आहे. सर्व तुम्हाला अपडेट ऑफिशियल पाहायचे असेल किंवा काही अपडेट तुम्हाला सर्वात फास्ट पाहायचे असेल तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिला जो घटक आहे तो आहे ठाणे ग्रामीण. दिवस रात्र मेहनत किती करायची, पोलीस मिळतील का? तर पहा, जिल्ह्यात 122 पदे रिक्त. ठाणे ग्रामीण पोलिसांमधील एक उपअधीक्षक आणि एक निरीक्षक असे 13 अधिकारी आणि 109 अंमलदारांची रिक्त पदे आहेत. म्हणजे 109 पदे इथे रिक्त आहे. त्यानंतर बघा, ग्रामीणला 40 चालकांची प्रतीक्षा. ग्रामीण पोलिसांमध्ये चालकांची अंमलदार ते जमादार अशी 88 पदे मंजूर आहेत, त्यातील 48 उपलब्ध आहेत, आणखी 40 चालकांची प्रतीक्षा. म्हणजे 40 आपल्याला पोलीस शिपाई चालक पाहिजे आणि 109 हे पोलीस शिपाई असे एकूण रिक्त पदे आहे 149 इथे आहे. म्हणजे इथे एवढ्या जागेसाठी भरती येऊ शकते. त्यानंतर पुढील घटक पहा विद्यार्थी मित्रांनो, रायगड पोलिसात 2411 मंजूर असून 400 पदे रिक्त आहेत. इथे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, 400 पदा इथे रिक्त आहे, 400 जिल्ह्यात पदे रिक्त आहे रायगड जिल्हा पोलीस मध्ये. ठीक आहे, तर 400 हे पदे रिक्त आहेत टोटल. तर इथे नेमकी जाहिरात किती येऊ शकते, तर इथे लिहिले आहे त्यांनी विद्यार्थी मित्रांनो, 350 पदे हे पोलीस शिपाई या पदासाठी रिक्त आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे 350 पदांसाठी इथे भरती येऊ शकते रायगडला. त्यानंतर पुढील जो घटक आहे तो आहे अहमदनगर पोलीस ठाण्यावरही येतोय ताण. जिल्हा पोलीस दलात काही दिवसांपूर्वी पोलीस शिपाई भरती करण्यात आली आहे. आणखी 500 पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठीचा प्रस्ताव तयार करण्यात आल्याचे सांगण्यात आले. अंमलदाराची संख्या तोकडी. ठीक आहे, म्हणजे इथे 500 पदे हे रिक्त आहे, तर इथे एवढ्या पदांसाठी जाहिरात ही पडू शकते. त्यानंतरचा पुढील जो घटक आहे तो आहे पुणे शहर. पुणे शहरला सध्या मंजूर असलेल्या पदांपैकी केवळ पोलीस अंमलदार ही पदे पूर्ण भरलेली आहे. म्हणजे पोलीस अंमलदार म्हणजे पोलीस शिपाई या पदासाठी एक पण रिक्त जागा नाही पोलीस पुणे शहरला. पण चालकच्या जागा इथे आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे इथे चालकची जाहिरात येणार आहे. तर पहा, चालक 392 पदे मंजूर आहेत, त्यापैकी 203 पदे रिक्त आहेत, म्हणजे 203 पदांसाठी इथे जाहिरात पडू शकते पुणे शहरला, पुणे आयुक्ताला. त्यानंतरचा पुढील जो घटक आहे तो आहे नागपूर शहर. नागपूर शहर पण मोठा आयुक्तालय आहे विद्यार्थी मित्रांनो. नागपूर शहरात 8000हून अधिक पोलीस कर्मचारी व अधिकारी आहे. मात्र सध्या स्थितीत काही पदे रिक्त आहेत. यात पोलीस अंमलदारांसह पोलीस उपनिरीक्षकांची देखील समावेश आहे. पण इथे नेमकी पदे किती रिक्त आहे ते इथे त्यांनी दिलेले नाही आहे. पण इथे जवळपास 700 ते 800 पदे हे रिक्त आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर पुढील घटक आहे नवी मुंबई आयुक्तालय. इथे 829 जागा रिक्त आहे विद्यार्थी मित्रांनो. नवी मुंबई पोलीस दलासाठी 5203 जागा मंजूर असून त्यापैकी केवळ 4767 जागा भरलेल्या आहे. उर्वरित 829 जागा कधी भरल्या जातील याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. प्रत्येक वेळी भरतीमध्ये 200 ते 300 जागांचा भरती काढली जात असल्याने ही पोकळी कायम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे 829 जागा रिक्त आहे. त्यानंतर पुढील घटक बघूया. पुढील जो घटक आहे तो आहे मीरा भाईंदर नवीन आयुक्तालय विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे बघा, आयुक्तालयात 3278 पोलीस, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयात 17 पोलीस ठाणे आहेत. आयुक्तालयात सध्या स्थिती 412 पोलीस अधिकारी, 2866 पोलीस अंमलदार आहेत. त्यांच्या मदतीसाठी महाराष्ट्र सुरक्षा बलाचे 600 कर्मचारी आहेत. म्हणजे हे 600 कर्मचारी पकडले आपण तर विद्यार्थी मित्रांनो इथे सुद्धा 600 ते 700 पदे हे रिक्त असण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, नागपूर शहरला 741 पदे रिक्त म्हणजे जाहिरात येऊ शकते. मुंबई शहरला 6320 पदांसाठी जाहिरात येऊ शकते. अमरावती ग्रामीणला 200 जागांसाठी भरती येऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. बीडला 170 ते 200 पर्यंत जाऊ शकते ही जागा. हिंगोलीला 72 जागा, त्यानंतर गोंदियाला 210, धाराशिवला 139, आपण त्यानंतर बघा जळगावला 191, नवी मुंबईला 829, मीरा भाईंदरला 720, त्यानंतर सोलापूरला 324, लोहमार्ग पुणेला 141, लोहमार्ग मुंबईला 878 आणि वर्धेला 90. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जरी ऑफिशियल अपडेट नसली तरी पण हे सूत्रांना मिळालेली माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. जवळपास याच जागेच्या आसपास भरती ही येऊ शकते. भरती ही मोठी होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पूर्ण ताकद लावायची आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला, कारण की पुढे केव्हा भरती येईल याची काहीच शाश्वती नाही विद्यार्थी मित्रांनो. तर हा लास्ट समजून चान्स विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी आपली ताकद लावायची आहे. दिवस रात्र एक करून ग्राउंड आणि लेखी तयार करा विद्यार्थी मित्रांनो. काही अपडेट आली की आपलं चॅनल तुम्हाला अपडेट देईलच. धन्यवाद.